नमस्कार. नवोदयच्या पाचवीच्या प्रवेश परीक्षेच्या ऑनलाईन फॉर्म भरण्याबाबतीचा व्हिडिओ बाबतीत आज माहिती घेणार आहोत. ICan Training Instituteच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी महेश सर आपल्याला नवोदयचा फॉर्म कसा भरायचा या गोष्टीविषयी मार्गदर्शन करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला नवोदयला ऍप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा या विषयी माहिती मिळेल. गुगलला तुम्ही नवोदय असं सर्च केल्यानंतर नवोदय त्या गुगल पेजवर ऍप्लिकेशन फॉर्मची लिंक येईल. JNVST class 6 अशा पद्धतीनं टॅब आल्यानंतर त्यामध्ये तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, online application for admission to class 6. या पद्धतीने ओपन झाल्यानंतर इथे ऍप्लिकेशन फॉर्मचा प्रॉस्पेक्ट दिलेला आहे, ऍप्लिकेशन फॉर्म प्रिंट कशी काढायची ते दिलेलं आहे. याच्या आधी पहिल्यांदा आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा या गोष्टी पाहाव्या लागतील. Click here for registration for class 6 त्याला क्लिक केल्यानंतर आपण फॉर्म ओपन होईल. फर्स्ट ऑफ ऑल समजून घेतलं पाहिजे की नवोदयचा ऍप्लिकेशन फॉर्म हा पाचवीचा विद्यार्थी भरू शकतो सहावीच्या वर्गासाठी, हे पाहणं गरजेचं आहे. ऑलरेडी पाचवी पास असणाऱ्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरता येत नाही अशी ही पहिली अट आहे. इथं नो म्हणून सिलेक्ट करायचं आहे. कॅन्डिडेट पहिला नवोदयला कधी सिलेक्ट झाला असेल तर त्याला फॉर्म भरता येत नाही. प्रॉस्पेक्ट जसं पहिल्यांदा सांगितलं तसं प्रॉस्पेक्ट तुम्ही वाचला पाहिजे. इथं प्रॉस्पेक्ट बाबतीत येस केलं पाहिजे. याच्यामध्ये एक महत्वाची अट आहे, ज्या जिल्ह्यात तुम्ही शिकत आहात, ज्या जिल्ह्यात तुम्ही पाचवीला शिकत आहात त्याच जिल्ह्यात तुम्ही राहायला पाहिजे अशी एक महत्वाची अट आहे. ती अट तुम्ही मान्य केली पाहिजे. उदाहरणार्थ एक ज्या जिल्ह्यात तुम्ही शिकत आहात त्याच जिल्ह्यात तुम्ही राहायला पाहिजे, अदरवाईज तुम्ही दुसरीकडे ऍड्रेस असेल तर तो ऍड्रेस चालणार नाही. इथे दुसरी एक लास्ट जी शेवटची एक अट आहे, चौथी पास होऊन तो पाचवी मध्ये ऍडमिशन घेतलं पाहिजे.
त्याच्यानंतर दोन खाली एक आधार नंबरची प्रोसेस आहे. आधार नंबर येस केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकता येईल. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट हे ऑप्शन बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा फॉर्म ओपन होईल. तो आपण प्रोसेस ही आधार कार्ड बेसवर आहे. आणि दुसरी एक प्रोसेस आहे, ज्याचा आधार कार्ड अवेलेबल नसेल त्यांना फॉर्म कसा भरायचा, तो त्याला नो म्हणायचं. नो म्हणल्यानंतर इथं विचारतं, "Your registration will be provisional. Please upload any government approved residence certificate for the parents from which district in which candidate is studying class V." तुम्ही पाचवीला शिकत आहात त्या जिल्ह्यातच तुम्हाला तुमचा रहिवासी प्रूफ इथे अपलोड करावा लागेल. अपलोड करण्यासाठी 50 ते 300 केबीच्या साईजमध्ये तुम्हाला हे प्रमाणपत्र अपलोड. आता प्रमाणपत्र कोणतं टाकावं लागेल, तर डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही इथं अपलोड करू शकता. डोमासाईल सर्टिफिकेट हे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये काढून मिळेल. सर्टिफिकेट अपलोड करायची प्रोसेस पाहणार आहोत. जसं आपण मग डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे, ते आपण स्कॅन करून घेतल्यानंतर इथं सिलेक्ट करायचं गरजेचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्मची विंडो ओपन होईल. त्यामध्ये इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करूया. महाराष्ट्रासाठी फॉर्म भरतो आपण. त्याच्यामध्ये कोण कुठला असेल तो जिल्हा आपण इथे सिलेक्ट करणं गरजेचं आहे, जो आपला आहे. जसं ज्या जिल्ह्यात शिकत आहे त्या जिल्ह्यात राहिला पाहिजे या नियमाप्रमाणे. इथं सातारा सिलेक्ट केल्यानंतर सातारा जिल्हा सिलेक्ट होतो, दुसरा असेल जिल्हा सिलेक्ट होत नाही. इथं दाखव, "Please go eligible criteria before the proceeding further." Satara इथं सिलेक्ट होणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही सातारा सिलेक्ट केला तर तुमचा फॉर्म कंप्लीट होईल, पुढे जाईल. त्यानंतर इथं सातारामध्ये तुमचा कोणता तालुका असेल तो सिलेक्ट करा. तर सातारा सिलेक्ट केलेला आहे. इथं शाळेचं नाव टाकावं लागेल, स्कूल नेम. त्यानंतर इथं विद्यार्थ्याचं नाव टाकावं लागेल, स्टुडंट नेम. तर मोबाईल नंबर कोणता असेल तो नंबर इथं तुम्ही टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं जन्मतारीख तुमची जी आहे ते क्रायटेरियामध्ये तुम्ही जन्मतारीख किती आहात ती जन्मतारीख इथं तुम्ही सिलेक्ट करणं गरजेचं आहे. ईमेल ID तुम्ही टाका, अदरवाईज टाकू नका, कंपल्सरी नाहीये. तिथं मदर नेम, आईचं नाव लिहिणं गरजेचं आहे. इथं वडिलांचं नाव लिहिणं गरजेचं आहे.
इथं आयडेंटिफिकेशन मार्क, पहिचान चिन्ह, याचा अर्थ आहे बर्थ मार्क. तुमचे काही बर्थ मार्क असेल, जन्मखूण असेल, ती तुम्ही टाकणं गरजेचं आहे. इथं जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल असेल ते सिलेक्ट करणं गरजेचं आहे. कॅटेगरी खूप महत्वाची आहे. Category open general category, open category, SC, ST, OBC या कॅटेगरी आहेत, त्या सिलेक्ट करू शकता. तर इथं ऍड्रेस लिहिणं गरजेचं तुमचा ऍड्रेस, तालुका, डिस्ट्रिक्ट, पिनकोड काय असेल तो तुम्ही टाकणं गरजेचं आहे. तुमच्या ऍड्रेस मध्ये तो दिला असेल. नंतर मीडियम सिलेक्ट होणं महत्वाचं आहे. मीडियम कोणतं आहे तुमचं, इंग्लिश मराठी कोणता इंग्लिश मीडियम आहे ते तुम्ही इथं फिलअप करू शकता. त्याच्यानंतर मीडियम नंतर तुम्ही लिहिणार आहे हँडिकॅप. हँडिकॅप जर विद्यार्थी अपंग असेल, हँडिकॅप असेल तर त्या हँडिकॅपचे प्रकार इथं दिले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करू शकता. नंतर तुमचा धर्म कोणता आहे ते टाकू शकता. त्या पद्धतीने इथं धर्म सिलेक्ट करावा लागेल. त्याच्यामध्ये पुढे गेल्यानंतर इथं पुढे आधार कार्ड, पॅन नंबर, अपार ID ह्या तीन गोष्टी दिल्या आहेत. त्या नंबर तुम्हाला आधी कलेक्ट करून ठेवले पाहिजे. त्या पद्धतीने हे नंबर तुम्ही फिलअप करू शकता. फिलअप नाही केले तरी चालू शकतात. त्यानंतर उत्पन्न देणं कंपल्सरी महत्वाचं आहे. उत्पन्न तुमचं 1 लाख, 2 लाख किंवा 50,000, 40,000 काय असेल ते उत्पन्न तुम्ही इथं टाकू शकता. 80,000 उत्पन्न टाकले उदाहरणार्थ. इथं प्रिव्हियस तुमच्या मागील शाळेत मागील वर्गाचे डिटेल्स थोडी मागणी आहे. तिसरी, चौथी, पाचवी या इयत्तेचं तुम्हाला इथे डिटेल दिली पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला स्कूल कोणत्या गावात आहे त्याचे इथे स्कूल व्हिलेज टाकलं पाहिजे. आपण इथे उदाहरणासाठी एक सातारा घेऊया. इथं स्कूल नेम दिलं पाहिजे. जसं आपण वरच्या साईडला एक ठिकाणी स्कूल नेम टाकलेला आहे, तिथं स्कूल नेम टाकलं पाहिजे. ते काय असेल ते आपण डेमोसाठी आपण स्कूल नेम हे वर्ड ओपन करतोय. तर तुम्हाला रिकग्नाइज, रिकग्नाइज, रिकग्नाइज हे तीन ऑप्शन दिसत आहेत, ते रिकग्नाइज राहणार, ते काही चेंज करायची आवश्यकता नाही. स्कूल लोकेशन महत्वाचं आहे. तुम्ही अर्बन मध्ये राहता का रुरल राहतात, शहरी राहतात का ग्रामीण राहतात, हे महत्वाचं आहे. इथं सातारा अर्बन येतं म्हणून अर्बन सिलेक्ट करणं गरजेचं आहे. तर अर्बन सिलेक्ट करतोय आपण. आणि त्याच्यानंतर इथे शैक्षणिक वर्ष कोणतं आहे ते सिलेक्ट करणं गरजेचं आहे. किती कोणत्या वर्षी चालू झाले हे सिलेक्ट करायची आवश्यकता नाही. हा ऑप्शन आहे तो वेबसाईटला ऑटोमॅटिक येतो, तो चेंज करायची आवश्यकता नाही. सर्वांचा हा सेमच राहणार आहे.
त्याच्यानंतर येतो मुलाचा आयडेंटिटी साईज फोटो इथं अपलोड करणं गरजेचं आहे. तर आयडेंटिटी साईज फोटो अपलोड करायला आपण इथं पहिला सिलेक्ट करून ठेवलेला आहे, तो आयडेंटिटी साईज फोटो आपण इथं अपलोड करूया. इथं तुम्हाला साईज करणं गरजेचं आहे. 10 ते 100 केबीच्या दरम्यान हा फोटो सिलेक्ट करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर सिग्नेचर ऑप्शन एक आहे, तो सिग्नेचर इथं सिलेक्ट करणे गरजेचं आहे. सिग्नेचर केल्यानंतर तुम्हाला असे सिग्नेचर येईल, तर ही विद्यार्थ्याची सिग्नेचर राहणार आहे. आणि ही आहे दोन, खाली एक सिग्नेचर अजून टाकायची आहे, ती पालकांची सिग्नेचर टाकायची आहे. वडिलांची, आई वडिलांची कोणाची इथं सिग्नेचर चालेल सही. आणि इथं टाकायचे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, जेणेकरून तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट तहसील कार्यालयातून काढावं लागेल. फक्त कॅटेगरी वाल्यांसाठी, SC, ST, OBC या विद्यार्थ्यांसाठीच फक्त हे सर्टिफिकेट लागणार आहे. ओपन वाल्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्टिफिकेट चालणार नाही, त्यांना चालत लागत नाही. असं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागेल. ह्याची पण साईज तुम्हाला 50 ते 300 केबीच्या दरम्यान हे साईज करून ठेवावं लागेल, नंतर अपलोड करायच्या वेळेला तुम्हाला लागेल. हे झाल्यानंतर तुम्ही सेव्ह आणि प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म पाहू शकता. आणि फॉर्म पाहिल्यानंतर ते फॉर्मची प्रिंट काढून ठेवणं गरजेचं आहे. फॉर्मची प्रिंट काढल्यानंतर ती प्रिंट आपल्याला ऍडमिट कार्डच्या वेळेला उपयोगाला येईल. त्याच्यावर ऍप्लिकेशन नंबर आणि जन्मतारीख हे आपल्याला ऍडमिट कार्ड करण्यासाठी वापरावं लागतं. ICan Training Instituteच्या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सोपं होईल. धन्यवाद.